मिथुन राशी दोन ऑक्टोबर दसऱ्यानंतर होणारा मोठा स्फोट, सात घटना ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीवर दोन ऑक्टोबरपासून दसऱ्यानंतरचा काळ ब्रह्मांडाच्या गूढ योजना आणि ग्रहस्थितीनी परिपूर्ण आहे. या काळात घडणाऱ्या घटना केवळ भौतिक जीवनालाच स्पर्श करणाऱ्या नसून त्या आत्मिक स्तरावरही परिवर्तन घडवून आणतील. मोठा स्फोट म्हणजे अचानक घडणारी मोठी उलथापालथ, जिचा परिणाम संपूर्ण जीवनावर होईल. या उलथापालथीमुळे काही जणांच्या डोळ्यात आनंद अश्रू तर काहींना आत्मशांतीची अनुभूती होईल. चला पाहूया दसऱ्यानंतर मिथुन राशीच्या जीवनात घडणाऱ्या सात मोठ्या घटना. एक, दडलेले सत्य उघड होईल. दसऱ्यानंतर मिथुन राशीच्या आयुष्यातील खोट्या आणि भ्रमाच्या भिंती कोसळतील. कुटुंब, नातेसंबंध किंवा व्यावसायिक क्षेत्रात लपवलेल्या गोष्टी उघडकीस येतील. अनेक वर्ष दाबून ठेवलेले सत्य आता समोर आल्याने मन हलके होईल. ज्या व्यक्तींनी तुमच्या मागे कटकारस्थान केले आहे किंवा खोटं पसरवलं आहे त्यांच्या मुखवट्याचा पर्दाफाश होईल. ही उघडकी सुरुवातीला धक्कादायक वाटेल, पण त्यानंतर आयुष्याला नवी दिशा देईल. सत्याचा प्रकाश जरी तीव्र असला तरी तोच तुमच्या जीवनाचा मार्ग उजळून टाकेल. दोन, आर्थिक क्षेत्रातील विस्फोटक वाढ. या काळात पैशांचा प्रवाह जणू अचानक फुटलेल्या झऱ्यासारखा वाढेल. अडकलेली रक्कम, जुने कर्ज परत मिळणे, नवे व्यवहार हातात लेणे किंवा मोठ्या व्यावसायिक करारावर स्वाक्षरी होणे हे सगळं घडण्याची शक्यता आहे. काहींना शेअर बाजार, गुंतवणूक किंवा प्रॉपर्टीतून अप्रत्याशित नफा मिळेल. ही वाढ इतकी अचानक असेल की तुमच्या आसपासचे लोकही आश्चर्यचकित होतील. दसऱ्यानंतरची आर्थिक सुधारणा तुम्हाला केवळ संपन्नतेकडे नेणार नाही, तर आत्मविश्वासही वाढवेल, ज्यामुळे तुम्ही आणखी मोठे निर्णय घेऊ शकाल. तीन, शत्रूंचा नाश. ज्यांनी तुमच्यासाठी अडथळे निर्माण केले होते त्यांचा पराभव हा काळ निश्चित करेल. तुमच्या शत्रूंच्या डावपेचांचा भांडाफोड होईल. त्यांनी रचलेले कारस्थानच ब्रह्मांड नष्ट करेल आणि ते स्वतःच त्यांच्या कर्माच्या जाळ्यात अडकतील. न्याय तुमच्या बाजूने असेल. समाजात किंवा कुटुंबात तुमची प्रतिमा उजळेल. हा शत्रुनाश फक्त बाह्य शत्रूंचाच नव्हे, तर आतल्या भीतींचाही होईल. मनातील असुरक्षितता, शंका आणि नकारात्मकता आता संपुष्टात येतील. त्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास आणि स्वातंत्र्याची खरी अनुभूती मिळेल. चार, प्रेमसंबंधात गोडवा आणि स्थैर्य. ज्या नात्यात दुरावा, गैरसमज किंवा अस्थिरता होती, तिथे आता नवा गोडवा येईल. जोडीदाराशी संवाद सुधारेल, विश्वास पुन्हा निर्माण होईल. अविवाहितांसाठी विवाहाचे किंवा स्थिर नात्याचे योग बलवान आहेत. प्रेमाचा हा प्रवाह केवळ भावनिकच नसेल, तर आत्मिक पातळीवरही तुम्हाला समाधान देईल. अनेक मिथुन राशीच्या लोकांना या काळात आपला जीवनसाथी म्हणजेच सोलमेट सापडेल. ज्याला तुम्ही अनेक जन्मांपासून शोधत होता, तो बंध आता प्रत्यक्षात येईल आणि हा बदल देवही थांबवू शकणार नाही. पाच, आध्यात्मिक जागृतीचा आरंभ. हा काळ तुम्हाला बाह्य यशाइतकाच अंतर्मनाच्या प्रवासाकडे खेचेल. अचानक ध्यान, मंत्रजप, साधना किंवा धर्मग्रंथ वाचनाची आवड निर्माण होईल.
तुम्हाला असे वाटेल की ब्रह्मांड तुमच्याशी थेट संवाद साधत आहे. स्वप्नांमध्ये किंवा ध्यानात काही अद्भुत संकेत मिळू शकतात. ही जागृती फक्त तात्पुरती नसेल तर आयुष्यभरासाठी बदल घडवेल. तुम्हाला तुमच्या आयुष्याचं खरं उद्दिष्ट समजेल, का घडतंय या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि तुम्ही आत्मिक पातळीवर हलके व मुक्त अनुभवाल. सहा. प्रवास आणि नवीन सुरुवात. दसऱ्यानंतर मिथुन राशीच्या जीवनात अप्रत्यक्षित प्रवासाचे योग आहेत. काहींना परदेश प्रवास, काहींना स्थलांतर, तर काहींना नवीन नोकरी किंवा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. हा प्रवास फक्त भौतिक नसेल तर आत्मिक प्रवासही असेल. एका टप्प्याचा शेवट आणि दुसऱ्याचा आरंभ. नवीन लोक, नवीन ठिकाणे आणि नवीन संधी तुमच्यासमोर उघडतील. या नवीन सुरुवातीमुळे तुमच्या जीवनाची दिशा कायमची बदलून जाईल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रतीक्षा केली होती त्या आता घडू लागतील. सात. नियतीची कृपा आणि नवा जन्म. संपूर्ण काळातील सर्वात मोठा स्फोट म्हणजे नियतीची कृपा. तुम्ही केलेल्या प्रत्येक संघर्षाचं आता फळ मिळेल. तुम्हाला असे वाटेल की जणू तुम्ही एका नव्या जन्मात प्रवेश करत आहात. जुन्या वेदना, जुने संघर्ष आणि अडचणीचा पूर्णविराम होईल. त्याऐवजी आयुष्यात आशेचा, आनंदाचा आणि यशाचा नवा अध्याय सुरू होईल. हा बदल इतका प्रभावी असेल की तुमच्या डोळ्यातून आपोआप आनंदाश्रू वाहतील. देवाने खास तुमच्यासाठी आखलेला हा काळ असेल ज्याला थांबवण्याची शक्ती कोणाकडेही नसेल. अंतिम संदेश. मिथुन राशीसाठी दोन ऑक्टोबर नंतरचा आणि दसऱ्यानंतर सुरू होणारा काळ हा फक्त ग्रहयोगांचा परिणाम नसून हा ब्रह्मांडाने आखलेला एक दिव्य संकल्प आहे. मोठा स्फोट म्हणजे नाश नव्हे तर नव्या निर्मितीची प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत जुनं नष्ट होईल, ते नातेसंबंध, अडचणी, दुःख किंवा चुकीच्या वाटा असोत, पण त्याचवेळी नवीन शक्यता, नवीन आनंद आणि नवीन यशाचा जन्म होईल. या काळात तुमच्या आयुष्याचा हिशोब पूर्ण होईल. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, तुमच्यावर अन्याय केला, त्यांचा परिणाम आता त्यांनाच भोगावा लागेल. ब्रह्मांड स्वतः न्याय करेल. मिथुन राशीचे लोक या काळात पाहतील की त्यांच्या डोळ्यासमोर कर्माचा तक्ता उलटा होतोय. शत्रू नामशेष होतायत आणि त्यांच्या जागी नवे मित्र, समर्थक उभे राहतायत. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या बदलामुळे आनंदाश्रू थांबवणे कठीण होईल, कारण संघर्ष, अश्रू, पराभव यांचा लांब टप्पा आता मागे राहणार आहे. त्याऐवजी एक नवा सूर्योदय, एक नवी पहाट तुमच्या दारात उभी आहे. दसऱ्यानंतरचा हा काळ तुम्हाला दोन महत्त्वाचे संदेश देईल. एक, सत्य कधीच लपून राहत नाही. कितीही वेळ लागला तरी सत्य बाहेर पडते आणि तेच तुमच्या मार्गाला उजळून टाकते. दोन, नियती नेहमी योग्य वेळी आपली कृपा दाखवते. उशार होऊ शकतो पण अंधार कायमचा राहत नाही. या सर्व घटनांमध्ये ब्रह्मांडाची, नियतीची आणि देवाची योजना दडलेली आहे. त्यामुळे घडणाऱ्या प्रत्येक बदलाला स्वीकार करा. कधीकधी हे बदल कठीण वाटतील, पण त्याच्यातूनच पुढच्या यशाचा मार्ग तयार होईल. मिथुन राशीकरिता हा काळ म्हणजे एका नव्या जन्माची सुरुवात आहे. तुमच्या आयुष्यातील पुढील अध्याय असा असेल की ज्याला देवही रोखू शकणार नाही.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.